ठाकरे बंधूंनी अधिकृत युती घोषित केली असली तरी देखील कालपासून एक बातमी सुरू आहे की ठाकरे गट आणि मनसेत अजूनही काही जागांवरून मतभेद आहेत. आता ज्या जागांचा उल्लेख केला जातोय त्या एकूण चारहून अधिक जागा आहेत आणि मुंबईतील मुख्यच्या जागा असून शिवसेना आणि मनसेला या जागा दोघांना हव्या हव्याशा वाटतात. नेमक्या त्या जागा कोणत्या आहेत, त्या जागांचं गणित काय आहे आणि अगोदर तिकडे कुणाची सत्ता होती हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तुमच्यासाठी रिसर्च करून एक स्पेशल चार्ट आणि फोटो देखील आणलाय, म्हणजे तुम्हाला या जागा वाटपांमागचं जे वादाचं एक चित्र आहे ते नेमकं कसं निर्माण झालंय हे क्लिअर होऊन जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. मंडळी, चोवीस डिसेंबर रोजी ठाकरे गट आणि मनसेच्या युतीची अधिकृत घोषणा झाली असली तरी दोन्ही पक्षाच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला नेमका कसा असेल हे अजूनही जाहीर करण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे जागा वाटपावरून ठाकरे गट आणि मनसेत मतभेद असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. आता त्या जागा कोणत्या आहेत हे देखील मी तुम्हाला सांगतो. मनसे नेते बाळा नांदगावकर हे जागा वाटपाच्या चर्चांसाठी मातोश्रीवर गेले होते. तेव्हा त्यांनी म्हटलं, काही जागांमध्ये अदलाबदल करण्याचा विषय होता, त्यासाठी आम्ही मातोश्रीवर आलो आहोत आणि त्यावर आज चर्चा झाली आहे. आज रात्री आम्ही पुन्हा चर्चा करणार आहोत, त्यानंतर आम्ही अंतिम निर्णयावर येऊ असं नांदगावकर म्हणाले. मग पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला, सध्या शिवडी, विक्रोळी, माहीम, भांडूप या ठिकाणी ज्या जागा मिळतायत त्यावर तुमचा पक्ष समाधानी नाहीये अशी एक चर्चा आहे. मग यावर बोलताना नांदगावकर म्हणाले की युतीच्या चर्चांमध्ये काही जागा द्याव्या लागतात आणि काही जागा घ्याव्या लागतात, देवाणघेवाण होत असते. आम्ही आमच्या अनुभवाने युतीची वाटाघाटी करत आहोत, त्याप्रमाणे जेवढ्या जागा आमच्या पदरात पाडून घेता येतील तेवढा प्रयत्न आम्ही करतोय. आता नांदगावकर यांनी स्पष्टपणे उत्तर दिलं नसलं तरी मनसे शिवसेनामध्ये शिवडी, विक्रोळी, माहीम, भांडूप, दादर या जागांवर तिढा असल्याचं म्हटलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईतील प्रभाग क्रमांक एकशे चौऱ्याण्णव म्हणजे दादरमध्ये असणारी ही जी जागा आहे तिकडे मनसेमध्ये नाराजी नाट्य सुरू आहे अशी बातमी काही वेब आर्टिकल मधून एक मिळते. प्रभाग क्रमांक एकशे चौऱ्याण्णव हा ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये शिवसेनेला सोडण्यात आल्याची माहिती आहे. या प्रभागामध्ये मनसेकडून संतोष धुरी निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. मात्र याच जागेवर ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार सुनील शिंदे यांचे भाऊ निशिकांत शिंदे देखील इच्छुक आहेत. त्यामुळे ही जागा मनसेला मिळावी यासाठी मनसेचे नेते आग्रही असल्याची माहिती आहे, तर शिवसेना देखील तितकीच आग्रही आहे. दरम्यान दोन हजार सतराच्या निवडणुकीत एकशे चौऱ्याण्णव प्रभागातून शिवसेनेचे नेते समाधान सरवणकर निवडून आले होते आणि आता हेच समाधान सरवणकर शिंदे गटाचे नेते आहेत. आता दादर भाग तुम्हाला देखील माहिती आहे, मराठी बहुल भाग आहे. मनसे आणि शिवसेनेचा मोठा दबदबा या भागात आहे. अजून बाकीच्या ज्या जागा आहेत ते देखील मराठी बहुल भाग असल्यानेच तिकडे देखील पेच निर्माण होतोय.
दादर, माहीम, वरळी, शिवडी, जोगेश्वरी आणि विक्रोळी भांडूपमध्ये मनसेला किमान दोन ते तीन जागा तरी हव्या असल्याचं म्हटलं जात आहे. तरी देखील आज रात्री या जागांवरील वाद संपेल आणि तीस तारखेपर्यंत सगळं चित्र स्पष्ट होईल असे काही नेते सांगतायत. आता मनसे आणि शिवसेनामध्ये या दादर, माहीम, वरळी, शिवडी परिसरात वाद का आहे हे तुम्ही हा चार्ट पहा, मग तुम्हाला लगेच सगळं क्लिअर होऊन जाईल. एकशे एक्क्याण्णव वॉर्ड ते दोनशे वॉर्डमध्ये दोन हजार सतरा मध्ये कोण निवडून आले ते पहा. तुम्हाला सगळीकडे एक संघ शिवसेना आणि मनसे यांचाच बोलबाला दिसेल. आणि जर दुसरा फोटो तुम्ही पाहताय तर हे सगळे एकशे एक्क्याण्णव ते दोनशे पर्यंतचे वॉर्ड याच दादर, माहीम, वरळी, शिवडी परिसरातले आहेत. त्यात दोन बंधूंची युती झाल्याने शिवसेनेच्या वाट्याला जे जिंकलेल्या जागा होत्या त्या आता मनसेला द्या देखील एक द्याव्या लागणार आहेत आणि इथूनच सुरू होतंय वादाचं खरं कारण. आता अजून एक जागा म्हणजे एकशे दहा ते एकशे एकवीस या वॉर्डचं गणित पहा. ज्या जागा विक्रोळी आणि भांडूपमध्ये येत आहेत तिकडे देखील तुम्हाला एकशे तेरा ते एकशे पंधरा वॉर्डमध्ये म्हणजे भांडूपमध्ये एक संघ शिवसेनेची ताकद दिसते आणि पुन्हा विक्रोळी आणि कांजूरमधले जे वॉर्ड आहे तिकडे देखील तसंच काहीसं चित्र तुम्हाला दिसतंय. आता याच जागांवर मनसे देखील सोबत आले आणि त्यामुळे त्यांना विश्वास आहे की यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेची मतं आणि खास करून मराठी मतदार तसेच मनसेचा मतदार त्यांना निवडून देऊ शकतो आणि म्हणूनच यातल्या काही जागा मनसेला मिळाल्या पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे, जिकडे शिवसेना अगोदर दोन हजार सतरा मध्ये निवडून आली होती. आता हे मुद्दे समोर असले तरी ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत म्हणतायत हे सगळे तर्कवितर्क आहेत तुमचे, ज्या जागांवर तिढा आहे ते सोडवण्यास आमचे नेते समर्थक आहेत. आणि राऊत असं देखील म्हणाले, ज्या दिवशी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असेल त्यावेळीच कोण कुठून लढतंय हे तुम्हाला कळेल. आता विश्लेषकांच्या मते जागा वाटप न सांगण्यामागे एक महत्त्वाचं कारण देखील आहे. उद्या जर जागा वाटपावरून नाराज असलेले कार्यकर्ते पक्ष सोडण्याचा निर्णय घेतील तर त्याला रोख लावण्यासाठी ही टॅक्टिक्स महत्त्वाची ठरते. याशिवाय राज ठाकरेंनी तर सांगितलंच आहे, सध्या राजकीय पक्षातील मुलं पळवण्याची एक टोळी महाराष्ट्रात सक्रिय आहे आणि यालाच लगाम लावण्यास आम्ही जागा वाटप घोषित नाही करत आहे. आता पुढे काय होतंय, तीस तारखेला कोण कुठून लढतोय हे पाहण्यासारखं असेल. तरी देखील या तिढ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.